MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
प्रति माननीय मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई 32. माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई 32. माननीय पोलीस आयुक्त साहेब, सोलापूर शहर, सोलापूर. माननीय सहाय्यक पोलीस उपायुक्त साहेब, वाहतूक, सोलापूर शहर, सोलापूर यांसी. विषय 1. वाहतूक पोलीस कर्तव्यात बजावत असताना परिधान केलेल्या गणवेशावरील नावांची व बक्कल नंबरची प्लेट समोरच्या व्यक्तीला दिसू नये असे झाकून ठेवत सामान्य नागरिकास संशयास्पद वागणूक देत असल्याबाबत. 2. सोलापूर शहर व जिल्ह्यात सर्रास बेकायदेशीरपणे बुलेट, R15 अशा विविध कंपनीच्या दुचाकी वाहनांचे चालक हे कंपनीकडून आलेले सायलेन्सर न लावता बाजारातील मोठमोठ्याने आवाजाचे प्रदूषण करणारे सायलेन्सर लावून रोडवर जात असताना अचानकपणे आयटम बॉम्ब फुटल्यासारखे आवाज काढून मुख्य बाजारपेठेत तसेच ज्या परिसरामध्ये मुलींची शाळा, महाविद्यालय, धार्मिक स्थळं, हॉस्पिटल आहेत त्या ठिकाणी असे कृत्य करून सामान्य नागरिकांना विनाकारण त्रासाला सामोरे जावे लागत असलेबाबत. महोदय, उपरोक्त विषयास अनुसरून तक्रारी निवेदन अर्ज सादर करण्यात येत आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.